हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण मेथीपासून वडे तयार करणार आहोत. एकदम कुरकुरीत, खुसखुशीत आणि कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी आपली रेसिपी आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी मी एक जोडी मेथी घेतलेली होती, छान फ्रेश ताजी होती. तिला छान स्वच्छ निवडून घेतलं आणि धुवून चाळणीमध्येच ठेवलेलं होतं पाणी निथळण्यासाठी. आता आपण याला बारीक असं कट करून घेऊयात. तर सुरीच्या किंवा जसं जमेल तुम्हाला पावशीच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही ते कट करून घेऊ शकता, एकदम बारीक असं. थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात मेथी निघते, तर आपण अशा पद्धतीच्या नवनवीन रेसिपी तयार करतच असतो. तर अशा पद्धतीने मी कट करून घेतली बारीक मेथी. आता आपण इथे 1 कप पोहे घेतलेले आहेत, जाड पोहे. यांना स्वच्छ निवडून घेतलं आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे यावरील धूळ लागलेली असते ती निघून जाते. आता यामधील पाणी फेकून घ्यायचं आणि याला 10 मिनिटे असंच रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर 10 मिनिटानंतर छान फुललेले आहेत आपले पोहे. आपण याला आता मिक्सर बाउलमध्ये टाकून घ्यायचं. आता यामध्ये मिरची टाकलेली आहे चवीपुरतं, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा घेतलं, 2 चमचे धने घेतलेले आहेत. याला छान असं बारीक फाईन पेस्ट तयार करायची. तर पाहू शकता बारीक फाईन पेस्ट तयार झाली. तयार झालेली पेस्ट मेथीमध्ये घालायची. मी इथे मोठ्या आकाराचा बटाटा उकडून घेतलेला होता, त्यावरील साल काढून छान किसून घेतलं, हा सुद्धा वापरणार आहोत आपण इथे. 2 ते 3 कांदे घेतलेले आहेत, त्यांना अशा पद्धतीने कट केलं, त्याला कुस्करून घ्यायचं, म्हणजे त्यातील कड्या वेगळ्या करून घ्यायच्या. आणि हे सुद्धा कांदे मी इथे वापरणार आहे. खूप छान टेस्ट येते कांद्यामुळे. भरपूर कोथिंबीर वापरायचे आहे. थोडीशी हळद वापरलेली आहे चवीपुरतं, लाल तिखट वापरायचं, आपण इथे मिरच्यासुद्धा वापरलेल्या होत्या. चवीपुरतं मीठ वापरायचं. 1 चमचा भरून जिरे आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत 2 चमचा भरून. खूप छान फ्लेवर येतो तिळामुळे आणि थंडीच्या दिवसामध्ये भरपूर सेवन करावं तिळाचं. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. यामध्ये पाणी वगैरे काहीही वापरायचं नाही. तर अशा पद्धतीने सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. बनवायलाही सोपे आणि खायला खूपच टेस्टी आणि हेल्दीसुद्धा ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करा या पद्धतीने, खूप आवडेल. आता यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी तुम्ही इथे 1 कप तांदळाचं पीठ किंवा बेसन वापरू शकता. मी इथे 1 कप तांदळाचं पीठ वापरलेलं होतं. हे सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने छान गोळा तयार झाला. आता हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि एक गोळा तयार करायचा. आता या गोळ्याला टिक्कीचा आकार द्यायचं, म्हणजे आपण वडे म्हणू शकतो याला. कोणत्याही प्रकारे तुम्ही आकार देऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी गोल आकार दिलेला आहे. वरून थोडंसं चपटा केलं म्हणजेच टिक्कीचा आकार झालं. दुसरासुद्धा वडा असंच तयार करूयात. तर थोडंसं पाणी लावायचं हाताला आणि गोळा घ्यायचं आणि वरून थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे टिक्कीचा आकार तयार होईल. अशाच पद्धतीने सर्व टिक्की तयार करायच्या. तर पाहू शकता एवढ्या टिक्की मी तयार केलं. आता गॅसवरती पॅन ठेवलं गरम करण्यासाठी, त्यावरती तेल टाकलं. तेल छान गरम झालं की त्यावरती टिक्की सोडायची आहेत, म्हणजेच वडे तेलावरती सोडायचे.
आणि सर्व वडे एका साईडने 2 ते 3 मिनिटेपर्यंत मीडियम आचेवरती फ्राय करून घ्यायचे. 2 ते 3 मिनिट झाले की याची साईड चेंज करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असं फ्राय करून घ्यायचं गोल्डन कलर येईपर्यंत. दोन्ही साईडनी छान दोन दोनदा फ्राय करून घ्यायचे आहेत, छान कुरकुरीत होईपर्यंत. खूप छान कुरकुरीत वाटतात अशा पद्धतीचे रेसिपीज. आता याला काढून घ्यायचं, छान कलर आलं की. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा असंही खाल्लं तरी खूप मस्त वाटतात अशा पद्धतीच्या टिक्की. तुम्ही नक्कीच तयार करा, खूप आवडतील. उर्वरित टिक्कीसुद्धा मी अशा पद्धतीने तयार करून घेते. तेलामध्ये सोडायची आणि नंतर दोन्ही साईडने दोन दोनदा मस्त असं फ्राय करून घ्यायचं मीडियम आचेवरच. तर पाहू शकता काही टिक्कीज मी तयार केलेल्या आहेत. दिसायला जेवढ्या भारी, खायला तेवढ्याच टेस्टी वाटतात मेथीच्या टिक्कीज किंवा मेथीचे वडे म्हणू शकतो आपण याला. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि हेल्दी रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.